तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर दिग्गज नेते सोडून गेल्यानंतर सुद्धा शरद पवारांची खंबीरपणे साथ देणार नेता आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. खरं तर कारखाना अडचणीत आल्याने तरुण नेता शरद पवारांची साथ सोडणार असं बोललं जाते. तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आज सोलापूर दौऱ्यावर आहेत, तर त्यावेळी ते तरुण नेत्याशी संवाद साधतील, त्यानंतरून हा नेता भाजपमध्ये जाईल अशी चर्चा ही सध्या सुरू आहे. मग अशात हा नेता कोण आहे आणि याशिवाय तो नेता भाजपमध्ये आल्यावर दोन जागांवर गणित कसं फिरणार त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर म्हाडा आणि सोलापूर मतदारसंघातील राजकीय गणित बदलण्याची क्षमता असलेले अभिजित पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची शक्यता आहे. शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपात भाजपला पहिला धक्का दिला, ज्यात मोहिते पाटील यांच्या हाती तुतारी देत शरद पवारांनी म्हाड्यातून त्यांना उमेदवारी दिली. तर मग त्यानंतर बेरजेचं राजकारण करत धनगर नेते उत्तमराव जानकर यांनाही सोबत घेतलं. परंतु अशात आता यानंतर फडणवीस म्हाडा आणि सोलापुरात डाव टाकून शरद पवारांनाच धक्का देण्याच्या तयारीत आहे. खरं तर म्हाड्यात आज फडणवीसांच्या तीन सभा आहेत, तर या सभानंतर त्यांचा मुक्काम आज रात्री सोलापुरात असेल, तर त्यावेळी ते अभिजित पाटील यांची भेट घेतील. तर अभिजित पाटील यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास त्याचाच फटका महाविकास आघाडीला दोन मतदारसंघांमध्ये बसेल, ज्यात पाटील यांची राजकीय ताकद पाहता सोलापूर आणि म्हाड्यामध्ये मविआला धक्का बसू शकतो. तर मग अशात पाटलांची राजकीय ताकद ही किती आहे आपण याबद्दल बोललो तर पंढरपूर तालुका लोकसभेच्या दोन मतदारसंघांमध्ये येतो. तर पंढरपुरातील अठ्ठावन्न गावं ही म्हाड्यात येतात, तर इथल्या मतदारांची संख्या एक लाख ते साठ हजार इतकी आहे. तर सोलापुरात अडीच ते लाख मतदान येतं. तर पंढरपूरमध्ये अभिजित पाटील यांची चांगली ताकद आहे, तर म्हाडा सोलापुरात त्यांचं वर्चस्व आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुद्धा पाटील हे शरद पवारांच्या पाठीशी ठामपणे राहिले. पण अशात अभिजित पाटील यांचा विठ्ठल साखर कारखाना हा अडचणीत आहे. त्यांच्या कारखान्यावर शिखर बँकेने दोन दिवसांपूर्वीच जप्तीची कारवाई केली. तर कारखाना वाचवण्यासाठी त्यांचे सहकारी हे आग्रही आहेत. अशात कारखान्याची संचालकांची देखील अशीच भूमिका आहे. तर मग केंद्र आणि राज्याकडून पॅकेज मिळाल्यास कारखाना अडचणीतून बाहेर काढता येईल असे संचालक आणि सहकाऱ्यांना वाटते. तर मग त्या पार्श्वभूमीवर पाटील आणि फडणवीस यांची भेट होते असं म्हटलं जाते. तर मग अशात सोलापुरात पाहिलं तर अभिजित पाटील यांचे क्रेज आहे. पंढरपूरपासून अक्कलकोटपर्यंत त्यांचं नेटवर्क आहे. त्यांच्या मागे तरुणांची मोठी फळी आहे, त्यामुळे मतदान खेचण्यासाठी त्यांच्याकडे क्षमता आहे. तर अडचणीत आलेले अभिजित पाटील भाजपकडे गेल्यास त्याचाच फायदा भाजपाला सोलापूर माढ्यात हा होऊ शकतो.
तर याचा फटका पाहिला तर मग सोलापुरात काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदेंना तर माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून लढणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटलांना बसू शकतो असं म्हटलं जाते. आणि याच कारणास्तव devendra fadnavis या दोन जागांवर गणित फिरवू शकतात असं म्हटलं जाते. अशात तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना क्लीन चिट मिळालेलं पंचवीस हजार कोटींचा घोटाळा प्रकरण नेमकं काय, त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.